वेदिका बघा आता आमची पाणी भरते. वेदिका खूप काम करते है ना वेदू? आता तू काय शेतात जाऊन आलेली ना? काय केलं तिथं?
जेवली, काम केलं.
खरं? आता पाणी भरायला लावलंय वे. सगळी कामं तूच करते घरातली, आहे की नाही? होय ग? कोण करतं सगळी कामं?
मी.
होय. आणि तुझी मम्मी, आजी काय करते ते का नाही?
तू करते की.
करते. मग
आजी काम करते.
आणि आई, मम्मी?
तू पण कामच करते की.
हा. आणि तू काय करते मग?
मी पण काम करते.
होय, दमवायचं का? <laughs> अरे वेदू, पाऊस येणार आहे हं, पटापटा पाणी भरायचं, ठीक आहे? खेळू नका.
लगेच काम काम.
खाऊन खाऊन ढेकर आली.
दोन वेळा दे. माझे कपडे कुठे आहे? ए पाण्या, माझे कपडे भिजवताय काय?
तू पाईप खाली कर ना, मग नाही पाणी अंगावर येत. कळशीत टाकायची पाईप, कळशीत आत. तसं नाही, अशी कळशीत टाकली ना पाईप, मग बघ पाणी कसं येईल. हे का धरा इथं, दाबून धरायचं, मग नाही वर येत.
अरे ए मम्माले.
आभाळ बघ वेदू कसं झालंय, है ना?
ए पिता.
पाऊस येणार आहे ना?
ए पिता, ए बेटा, ए पिता. बचा बचा.
आता त्या रांजणात सोड, रांजणात सोड. भरलं की पाणी सांडायचं नसतं जास्त. जा जा जा, रांजणात सोडा.
कसं वाटतंय? दमली तुटून झाली.